हाय, हॅलो, नमस्कार. VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कैरीचं लोणचं करते, हे आत्ता खाण्यासाठी करते. कैरीच्या फोडी करून घेते. कैरीच्या फोडी करून घेतल्या, या बाऊलमध्ये घालते. बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. कैरीला 2 छोटे चमचे मीठ लावून घेते. आणि 1 छोटा चमचा हळद, अगदी छोटा चमचा घेतला आहे. आणि हे टॉस करणार आहे. हळद मीठ कैरीला लावून घेणार आहे. कैरीला हळद मीठ लागलेलं आहे बघा. आता हे झाकून ठेवते. 3-4 तासांसाठी झाकून ठेवणार आहे किंवा रात्रभर जरी झाकून ठेवलं तरी हरकत नाही आहे. आता हे मी रात्री केलेलं आहे, रात्रभर झाकून ठेवते. झाकून ठेवते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान दूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं आहे बघा. सकाळी बघा या कैऱ्यांना एवढं पाणी सुटलेलं आहे. हे गाळून घ्यायचं आहे. यावर ह्या कैऱ्या काढून घ्यायच्या आहेत. सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. लोणच्यासाठी मसाला तयार करते. 1 टेबलस्पून बडीशेप, अर्धा टेबलस्पून जिरे, फक्त 10 मिरे. हे कोरडंच भाजून घेणार आहे. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. यातलं मॉइश्चर कमी होण्यासाठी हलकंसं भाजून घेते.
हे छान भाजलं गेलं आहे, काढून घेते. मोहरीची डाळ 5 टेबलस्पून घेतली आहे, ही पण कोरडीच भाजायची आहे. हलकीशी गरम करून घ्यायची. हाताला थोडी गरम झाली की काढून घ्यायची आहे. डाळ गरम झाली आहे, काढून घेते. यातली 2 चमचे डाळ काढून ठेवते. ही नंतर वरून घालायची आहे, त्यामुळे लोणचं छान दिसतं. हे थंड झालं आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटायचं आहे. मोहरीची डाळ पण थंड झाली आहे, ही पण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार आहे. मिक्सरला जाडसर फिरून घेतले. सर्व पाणी निघालेलं आहे बघा. हे पाणी फेकून द्यायचं आहे. कोरड्या बाउलमध्ये कैऱ्या काढून घेतले. तेल कोमट आहे. यामध्ये बघा अगदी छोटा चमचा मेथी दाणे घालते, छोटा चमचा हिंग घालते. हे बघा मेथी दाणे फुललेत की गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला आहे. यामध्ये हिंग घालते. लोणच्याचा तयार मसाला घालते. 2 चमचे घेतलेला आहे, कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. बेडगी आणि काश्मीरी मिरचीचा लाल तिखट, प्लेन लाल तिखट आहे. हा तयार केलेला मसाला आणि ही राईची डाळ भाजून बाजूला ठेवलेली ती पण घालते. छान मिक्स करून घेते. गॅस बंद आहे. आणि हे मीठ भाजून मिक्सरला बारीक करून ठेवलेलं आहे, हे घालते. फोडींना मीठ लावलं होतं त्यामुळे अंदाजाने घालायचं आहे, नंतर टेस्ट करून पण आपण घालू शकता. आणखीन थोडंसं मीठ घालते.
आता इथे हळद घालणार नाही आहे, अगदी जास्त हळद पण घालायची नाही. इथे हळद नाही घातली. आता लोणच्याच्या फोडीना हळद व्यवस्थित लावली गेली आहे, जास्त पण हळद घालायची नाही, लोणच्याचा रंगही बदल. पूर्णपणे हे गार झालेलं आहे बघा, आणि पूर्ण गार व्हायला हवं आहे, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. यामध्ये हा थंड झालेला मसाला घालून घेते. मिक्स करून घेते. खूप मस्त सुवास येतोय. कैरीच्या फोडीला छान मसाला लागला गेलाय बघा. याला एक मोठा पेलाभर मी तेल घेतलं होतं. यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून थोडंसं मीठ घालते. हे मीठ भाजून बारीक करून ठेवलेलं आहे मी, घालायला एकदम सोपं पडतं. आणि 2 टेबलस्पून गूळ बारीक करून घेतलेला आहे, हा घालते. मिक्स करून घेते. आणि 2 दिवस याच बाउलमध्ये ठेवणार आहे, कारण हे लोणचं हलवायला सोपं पडतं म्हणून. आणि फोडी अगदी कडकडीत उन्हात नाही सुकवायच्या, थोड्याशा अशा मऊ राहिल्या पाहिजे, म्हणजे त्यामध्ये मसाला छान मुरला जातो. तिखट मिठाचं प्रमाण चेक करून आपण कमी असेल तर वाढवू शकतो. खूप छान झाले लोणचं बघा. वाव. 2 दिवस झाकून ठेवणार आहे, पण रोज ते हलवून घ्यायचं आहे. खूप छान. लोणच्याचा मसालाही खूप छान झालेला आहे. यामध्ये तिखट मीठ आपल्या आवडीनुसार आपण जास्त कमी घालू शकतो.
बघा, खूप सुंदर झाले लोणचं. आणि बरणीत भरताना कैरीच्या फोडी भरल्यानंतर, मसाला भरल्यानंतर त्यावर एक बोटाचं पेर येईल एवढं तेल घालायचं आहे, त्यामुळे लोणचं टिकून राहतं. आणि महत्त्वाचं म्हणजे लोणचं करताना पाण्याचा अंश अजिबात कशालाही लागता कामा नये. सर्व भांडी, हात, नॅपकिन सर्व कोरडं हवं आहे, त्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही, बुरशी येत नाही, छान टिकतं. कैरीचं चटपटीत पौष्टिक असं लोणचं अतिशय सुंदर झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे. आपल्याला ही कैरीच्या लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर VANDU'S FOOD TRAVELला Like Share करा, Subscribe करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत रहा. Thank you. कैरीचं लोणचं.